नमस्कार, तर आपण येथे पाहतोय नंदुरबार जिल्हा पोलीस दल पोलीस शिपाई भरती. यामध्ये पोलीस शिपाई पदाच्या लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवार यांच्या प्राप्त गुणांची यादी लावलेली आहे. तर यामध्ये आपण बघूया सविस्तर माहिती, काही काही सूचना आहेत ते पण आपण बघूया. येथे नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेल्या एकशे एक्कावन्न पदाकरिता पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षा दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती आणि त्यामध्ये प्रश्नपुस्तिका मालिका ए बी सी डीची प्रोव्हिजनल आन्सर की नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघूया आपण लेखी परीक्षेतील प्रश्नाबाबत व उत्तराबाबत परीक्षार्थींना उमेदवारांच्या हरकती आक्षेप याबाबत तीस सात दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा समिती मंडळाची बैठक बोलावण्यात येऊन प्राप्त झालेल्या आक्षेप हरकती याची पडताळणी करून लेखी परीक्षेतील प्रश्नपुस्तिका मालिका ए बी सी डीची अंतिम उत्तर तालिका एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत संकेतस्थळावर तसेच पोलीस मुख्यालय नंदुरबार येथील सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण बघूया तिसरा, उमेदवारांना लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांची यादी याद्वारे पोलीस मुख्यालय नंदुरबार येथील सूचना फलकावर आणि Nandurbar dot Mahapolice dot government dot in कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर आपण बघूया लेखी परीक्षेत किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्केपेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. त्यानंतर पाचवी काय आहे बघूया, उमेदवारांनी लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची यादीबाबत कोणत्याही प्रकारची आक्षेप हरकती असल्यास उमेदवारांकडून उमेदवारांकडील ओ एम आर कार्बन कॉपीसह तीन आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत या कार्यालयाच्या ईमेल I डीवर S P dot Nandurbar at the rate Mahapolice dot government dot इनवर लेखी आक्षेप नोंदवणे अनिवार्य आहे. तदनंतर प्राप्त झालेल्या हरकती आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. खूप महत्त्वाची सूचना आहे ही, कारण तीन तारखेपर्यंत कार्बन त्यांनी O M R carbon copy सुद्धा मागितली आहे. त्या ती तीन आठ दोन हजार चोवीस पर्यंत संध्याकाळी अठरा म्हणजे सहा वाजेपर्यंत या कार्यालयाच्या ईमेल I डीवरती त्यांना पाठवायचा आहे.
तरी महत्त्वाची सूचना आहे, कोणाचे जर मार्क्समध्ये कमी वगैरे असतील तर त्यांनी लवकरात लवकर पाठवावे. <clears throat> लेखी परीक्षा दिलेल्या उमेदवारांकडे एन सी सीचे सी प्रमाणपत्र असल्यास त्यांनी त्याबाबतचे आवश्यक कागदपत्र पाच आठ दोन हजार चोवीस रोजी कार्यालयात वेळेत सक्षम अथवा या कार्यालयाची email I D S P dot Nandurbar at the rate Mahapolice dot government dot in वर सादर करावे. दुसरी महत्त्वाची एक सूचना म्हणजे एक झाली आक्षेप हरकतीची, दुसरी म्हणजे ज्यांच्याकडे एन सी सीची सी प्रमाणपत्र, सी सर्टिफिकेट, ए बी नाही सी म्हणतोय मी, त्यांच्याकडे असल्यास त्यांनी पाच आठ दोन हजार चोवीस रोजी कार्यालयीन वेळेत सक्षम अथवा सक्षम स्वतः हजर राहून किंवा ईमेल I D वरती तुम्ही पाठवू शकता. हे महत्त्वाचे काही सूचना होत्या. त्यानंतर आपण बघूया लेखी परीक्षेचे गुणपत्रक. तर यामध्ये त्यांनी ऍप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर आणि मार्क्स दिलेले आहेत. तर ही पोलीस शिपाई भरती आहे नंदुरबार जिल्हा. तर तुम्ही तुमचा ऍप्लिकेशन नंबर, चेस्ट नंबर बघायचा आहे आणि त्यानंतर तुमचे मार्क्स बघून घ्यायचे आहे. तर त्यांनी प्रेझेंट अब्सेंटचा पण एक कॉलम दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता application number, chest number, present आणि मार्क्स. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि पोलीस भरती रिलेटेड सर्व अपडेट देणार आहोत. चॅनलवरती अपलोड करणार आहोत व्हिडिओ बनवून. जर तुम्हा तुमचा सपोर्ट असू द्या आम्हाला, फक्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे.
तर तुम्ही हे बघू शकता सिरियल नंबर, आपण बघूया शेवटचा किती आहे. हां, तर एक हजार आठशे अठ्ठावन्न उमेदवार आहेत सिरियल नंबरनुसार. तर तुम्ही इथे तुमचा application number, chest number, present absent एक कॉलम आहे, त्यानंतर मार्क्स आहेत, बघून चेक करून घ्या. आणि तुम्ही तो दिलेल्या तीन तीन तारखेपर्यंत तुम्ही तीन तारखेला सहा वाजेपर्यंत ईमेल I डीवरती काही आक्षेप हरकती असतील तर तुम्ही त्या पाठवू शकता. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि ज्यांच्याकडे एन सी सीचं सी सर्टिफिकेट आहे त्यांनी पाच तारखेला कार्यालयात किंवा ईमेल I डीवरती तुम्ही पाठवून ठेवा. तसं तर ईमेल I डीवरती पण पाठवा आणि नंतर कार्यालयात जाऊन पण देऊन या. धन्यवाद.